नमस्कार, सुप्रभात. मी अजिंक्य भातंब्रेकर. तुम्ही पाहताय news eighteen Lokmat. नमस्ते महाराष्ट्राची सुरुवात एका महत्त्वाच्या बातमीनं आपण करूया. महाविकास आघाडी सरकार आणि राज्यपाल पुन्हा एकदा आमने सामने आल्याची परिस्थिती आहे. विधानसभा अध्यक्षपदाच्या निवडणुकीवरून हा आता सामना रंगल्याचं दिसतंय. याच अधिवेशनात विधानसभा अध्यक्ष निवडणुकीसाठी महाविकास आघाडी सरकार आग्रही आहे आणि यासाठी महाविकास आघाडीकडून पत्रावर पत्र पाठवली जात आहेत. आतापर्यंत सरकारनं राज्यपालांना तीन पत्र लिहिलेली असून मुख्यमंत्री uddhav thackeray यांनी राज्यपालांना एक खरमरीत पत्र लिहिल्याचं समजतंय. न्यूज एटीन लोकमतच्या सूत्रांकडनं ही माहिती मिळतीये. विधिमंडळातल्या कायदा घटनेनुसार आपल्या अधिकार क्षेत्रात येत नाहीत. कायदे मंडळानं केलेले कायदे तपासण्याचा अधिकार राज्यपाल म्हणून तुम्हाला नसल्याचं या पत्रामध्ये नमूद केलं गेल्याची माहिती मिळतीये. काल तब्बल तीन तास झालेल्या बैठकीनंतर पुन्हा एकदा आज सकाळी सुद्धा बैठक होणार असल्याची माहिती मिळतीये. दरम्यान हिवाळी अधिवेशनाचा आजचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे आता आज तरी विधानसभा अध्यक्षांची निवडणूक होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल, कारण आजही विरोधक सरकारला विधानसभा अध्यक्षपदाच्या निवडीच्या मुद्द्यावरून घेरणार असल्याची दाट शक्यता दिसतीये. याच संदर्भातली अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. आपल्या सोबत आपल्या प्रतिनिधी प्रणाली कापसे कुलकर्णी आहेत सध्या. प्रणाली, अध्यक्षपदाच्या निवडणुकीवरचा वाद काही संपताना दिसत नाहीये. राज्यपालांना तीन पत्र महाविकास आघाडीकडून पाठवलं गेल्याचं समजतंय. महाविकास आघाडीची आज सकाळी महत्त्वाची बैठक देखील होणार आहे. आज तरी विधानसभेला अध्यक्ष मिळणार का हा प्रश्न आहे. प्रणाली, काय सांगता येईल त्याबद्दल?
महाविकास आघाडीसाठी आता विधानसभा अध्यक्षपदाची निवडणूक हा प्रतिष्ठेचा विषय झालेला आहे. या आठ हिवाळी अधिवेशनाच्या सुरुवातीपासूनच याच वेळेला तरी विधानसभा अध्यक्षपदाची निवडणूक होईल का अशी चर्चा रंगलेली होती आणि तशी शक्यता सुद्धा दिसून येत होती, कारण गेली जवळपास दोन अधिवेशनं आपण बघितलं की काँग्रेसकडे हे पद आहे आणि काँग्रेस या पदाची वाट पाहत आहे. आता जे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष आहे नाना पटोले यांनी विधानसभा अध्यक्ष पद जे आहे ते सोडल्यापासून हे पद रिकामं आहे. तेव्हापासून दोन अधिवेशनं झालेली आहे. वाट बघितली जात होती की विधानसभा अध्यक्षपद जे आहे ते कधी भरलं जाईल, पण दोन्ही अधिवेशनं म्हणजे पावसाळी अर्थसंकल्पीय अधिवेशन आणि पावसाळी अधिवेशन या दोन्ही अधिवेशनामध्ये ही निवडणूक झाली नाही, कारण या संदर्भात महाविकास आघाडीला काही नियमांमध्ये बदल करायचा होता. या नियमांमध्ये बदल करण्याची प्रक्रिया ही या अधिवेशनाच्या सुरुवातीपासूनच सुरू झालेली होती. ती प्रक्रिया संपूर्ण पार पडलेली आहे आणि त्यानंतर निवडणुकीची कार्यक्रम पत्रिका ही गेल्या आठवड्यामध्ये अधिवेशन अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी म्हणजे शुक्रवारी राज्यपालांकडे पाठवण्यात आली, परंतु तेव्हापासून आतापर्यंत राज्यपालांनी यावर सही केलेली नाही. दरम्यानच्या काळामध्ये राज्यपालांच्या वतीने एक पत्र जे आहे ते महाविकास आघाडी सरकारला पाठवण्यात आले आहे. त्यामध्ये म्हटलेलं आहे की विधानसभा अध्यक्षपदाच्या निवडणुकीच्या नियमांमध्ये केलेला बदल हा असंवैधानिक आहे.
परंतु त्यानंतर दरम्यानच्या काळामध्ये एक विनंती करणारं पत्र आणि त्यानंतर दोन स्मरणपत्र जी आहे ती mahavikas aghadi सरकारच्या वतीनं पाठवण्यात आली आहे.
हां,
दरम्यान काल रात्रीपर्यंत सुद्धा राज्यपालांकडून कुठलंही उत्तर न आल्यामुळे स्वतः मुख्यमंत्र्यांनी आता एक खरमरीत पत्र पाठवल्याचं कळतं आहे आणि त्यामुळे आज दिवसभरामध्ये mahavikas aghadi सरकार विधानसभा अध्यक्षपदाची निवडणूक प्रक्रिया पूर्ण करेल असं जवळपास निश्चित दिसतं आहे.
बर
जर असं झालं तर भाजपची भूमिका काय असेल, भाजप या पदासाठी उमेदवार देतं का आणि या प्रक्रियेला विरोध करतं का, अशा अनेक गोष्टी ज्या आहेत त्या आज दिवसभरात आपल्याला बघायला मिळतील.
बिलकुल प्रणाली, अशाच आमच्या सोबत राहा. पुढच्या आणखीन एका महत्त्वाच्या बातमी संदर्भात तुमच्याकडनं माहिती जाणून घ्यायची आहे. ही बातमी नेमकी काय पाहूया. सिंधुदुर्ग जिल्हा बँक निवडणुकीमध्ये शिवसैनिकावर हल्ला केल्याप्रकरणी भाजपचे आमदार नितेश राणे अडचणीत सापडल्याचं दिसतंय. आमदार नितेश राणे यांनी अटकपूर्व जामिनासाठी जिल्हा सत्र न्यायालयात अर्ज दाखल केलेला आहे आणि या अर्जावर आज सुनावणी होणार आहे. हे सगळं सुरू असताना नितेश राणे गायब झाल्याची चर्चा राज्यामध्ये रंगलेली होती, कारण काल रात्री राणे पिता पुत्र अचानक गोवा विमानतळावर दाखल झाल्यानंतर सगळ्या चर्चांना पूर्णविराम मिळाला. दरम्यान भाजपच्या जिल्हा कार्यकारिणीच्या बैठकीला राणे पिता पुत्र उपस्थित राहण्याची शक्यताही वर्तवण्यात येते.
मला संतोष परब यांच्या हल्ल्या हल्ला झालेल्याच्या केसमध्ये गुंतवत असतानाची गुंतवत असताना दिसतंय. ज्या दिशेने पोलीस चौकशी करते, कुठे ना कुठेतरी मला ह्या केसमध्ये गुंतवायचं. जसं विरोधी पक्षाच्या सगळ्याच सदस्यांना गेले दोन वर्षामध्ये चुकीच्या केसेस टाकून महाविकास आघाडीचा कारभार सुरू आहे, तसाच अनुभव या सिंधुदुर्ग जिल्हा बँकच्या निमित्ताने, निवडणुकीच्या निमित्ताने मलाही येतो आहे, हेच मी महाराष्ट्राच्या समोर नमूद करू इच्छितो.
याच संदर्भातली अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पुन्हा एकदा आपण जाऊया. प्रणाली आपल्या सोबत आहेतच. प्रणाली, नितेश राणेंच्या अडचणींमध्ये वाढ होतीये की काय अशी स्थिती सध्या दिसतीये? प्रणाली, काय नेमकी याबद्दलची अपडेट?
अजिंक्य, त्याला कालपासूनच सुरुवात झालेली आहे. काल आपण बघितलं, काल दिवसभरामध्ये नितेश राणे नेमके कुठे आहे हे कुणालाही कळत नव्हतं. ते महाराष्ट्रात असले तरीही ते नेमकं कुठे आहेत याचा ठावठिकाणा मात्र कुणालाही नव्हता. दुसरीकडे आपण बघितलं की काल केंद्रीय मंत्री नारायण राणे हे नागपूरमध्ये होते. संध्याकाळच्या सुमारास त्यांचा एक कार्यक्रम होता.
हां,
नागपूरला तो कार्यक्रम अर्धवट सोडून ज्या वेळेला असं लक्षात आलं की नितेश राणे यांच्या यांच्या जामीन अर्जावर जी आहे ती सुनावणी आजपर्यंत पुढे ढकलण्यात आली आहे. अगदी ही बातमी मिळता क्षणी नारायण राणे जे आहे ते नागपूरवरून मुंबईला आले आणि मुंबईवरून थेट त्यांनी गोवा विमानतळ गाठलं आणि त्यानंतर गोवा विमानतळावर हे दोघेही जण दिसल्यामुळे हे दोघेही महाराष्ट्रात आहे हे एकदा पुन्हा सगळ्यांना कळलं. परंतु सिंधुदुर्ग जिल्हा बँकेची चे मतदानाची प्रक्रिया जी आहे ती आज पूर्ण होणार, तर दुसरीकडे नितेश राणे यांच्या जामीन अर्जावरची सुनावणी सुद्धा आज होते. नितेश राणे यांचा आरोप आहे की सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचं मतदान आज आहे आणि या मतदानाच्या प्रक्रियेवर त्यांचा कुठे ना कुठे एक वरदहस्त राहणार होता, त्यांचं लक्ष राहणार होतं, त्यामुळे नितेश राणे यांना अटक करण्याचा प्रयत्न महाविकास आघाडी सरकार करते असा एक आरोप जो आहे तो नितेश राणे यांच्या वतीने केला जात आहे.
हां हां
खोट्या गुन्ह्यात आपल्याला अडकवलं जात आहे, ज्या एफ I R मध्ये आपलं नाव सुद्धा नाही त्या गुन्ह्यामध्ये आपल्याला अडकवलं जात आहे असं नितेश राणे यांचं म्हणणं आहे.
हां
तर दुसरीकडे mahavikas aghadi सरकारच्या वतीने सांगितलं जात आहे, काल शंभूराजे देसाई जे गृहराज्यमंत्री आहेत त्यांनी असं सांगितलं की या प्रकरणामध्ये जो प्रमुख आरोपी आहे त्या प्रमुख आरोपींनी नितेश राणे यांचं नाव घेतलेलं आहे आणि त्यामुळे नितेश राणे यांच्या अटकेची प्रक्रिया जी आहे ती होण्याची शक्यता आहे असं त्यांनी काल सांगितलेलं होतं. आणि त्यानुसार आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा असणार आहे, कारण राणे पिता पुत्र हे दोघेही आता कणकवलीमध्ये आहे आणि आज या संपूर्ण एकीकडे मतदान होणार आहे, दुसरीकडे नितेश राणे यांच्या जामीन अर्जावर सुनावणी होणार आहे.
हां
त्यामुळे आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. शिवसेना वर्सेस राणे कुटुंबीय यांचा वाद आज पुन्हा एकदा आपल्याला रंगताना दिसणार आहे.
बिलकुल प्रणाली, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिली त्याबद्दल. आणि या दोन्ही महत्त्वाच्या घडामोडींसंदर्भातले अपडेट्स आपण वेळोवेळेला जाणून घेणारच आहोत. यानंतरची पुढची महत्त्वाची बातमी बघूया. मुक्ताईनगर मतदारसंघात गेल्या काही दिवसांपासून शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांमध्ये संघर्ष सुरू असून त्यातच राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांच्या कन्या रोहिणी खडसे यांच्या वाहनावर अज्ञात इसमानं हल्ला केल्याची घटना समोर आलेली आहे. अज्ञातांकडून दगडफेक करण्यात आल्यामुळे खळबळ माजलेली आहे. दरम्यान रोहिणी खडसे यांच्या गाडीवर झालेल्या हल्ल्याची राज्याच्या महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी नोंद घेतली असून या सगळ्या प्रकाराचा तीव्र निषेधही त्यांनी केलेला आहे.
मुक्ताईनगरकडे येत असताना काही अज्ञात इसमांनी रॉडच्या सहाय्याने त्यांच्या गाडीवर हल्ला केल्याची, त्या रॉडने त्यांचं जे विंडशील्ड आहे, जे पुढचा ग्लास आहे गाडीचा, त्याच्यावर ठोकर दिल्याने देऊन एक प्रकारे हल्ला केल्याची घटना घडल्याची प्राथमिक माहिती पोलिसांना मिळालेली आहे. आमच्या अधिकाऱ्यांनी त्यांना तसेच इतरांना अधिक विचारपूस केलेली आहे व या घटनेचा जी चौकशी आहे ती चालू करण्यात आलेली आहे. पोलिसांतर्फे या घटनेतील जे कोणी इन्व्हॉल्ड आहेत या संदर्भाने अधिक तपास चालू करण्यात आलेला आहे.
बातमी ऐकून धक्काच बसला. खऱ्या अर्थाने मुक्ताईनगरच्या पावनभूमीमध्ये महिला खूप लोकप्रतिनिधी आहे, म्हणजे आमच्या नगराध्यक्ष महिला आहे, सी ओ महिला आहे, सभापती महिला आहे, अनेक महिला ग्रामसेवक आहे, अनेक महिला तलाठी आहे. अशामध्ये या सगळ्या महिला अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत असतात. प्रतिभाताईंनी या मतदारसंघाचं नेतृत्व केलेलं आहे. अशा या मतदारसंघात पहिल्यांदा असा काही महिला लोकप्रतिनिधीवर हल्ला होत असेल तर तो भ्याड हल्ल्याचा निषेध केला पाहिजे आणि मी अतिशय तीव्र शब्दात असा निषेध करतो.
रोहिणीताई खडसे यांच्या गाडीवरती प्राणघातक हल्ला झाला. यामध्ये रोहिणीताई खडसे सुखरूप आहेत. माझं त्यांच्याशी थोड्या वेळापूर्वीच बोलणं झालं. पण आपल्या मतदारसंघामध्ये सक्षमपणे काम करणाऱ्या एका महिलेवरती जेव्हा अशा भ्याडपणाने हल्ला होतो त्याचा मी जाहीर निषेध करते. वैचारिक पातळी सोडून असे हल्ले करणारे कोणीही असो त्यांची गैर केली जाणार नाही. जळगावचे पोलीस अधीक्षक प्रवीणजी मुंडे यांच्याशी फोनवरून संवाद साधत आम्ही राज्य महिला आयोगाच्या वतीनं त्यांना निर्देश दिलेले आहेत की त्यांनी रोहिणीताई खडसे यांना पोलीस संरक्षण तर द्यावंच, पण त्यांच्या गाडीवरती ज्यांनी कोणी हल्ले केले त्याचा तातडीने तपास करून या आरोपींवरती कडक कारवाई करावी.
कोरोनाच्या दुष्टचक्रातून अजूनही जगाची सुटका झालेली नाही. त्याउलट नवनव्या व्हेरियंट्सच्या माध्यमातून कोरोनाचा विळखा आता आणखी घट्ट होत असल्याचं चित्र आहे. हाच विळखा सोडवण्यासाठी आणि कोरोनापासून संरक्षण करण्यासाठी लसीकरण हाच एकमेव उपाय आहे. पण अजून सुद्धा लोकांकडून लसीकरणाला हवा तसा प्रतिसाद मिळत नाहीये. सरकारकडून वारंवार आवाहन करून सुद्धा अनेक जिल्ह्यांमध्ये अजून पन्नास टक्के लसीकरण सुद्धा पूर्ण झालेलं नाही. त्यामुळेच महाराष्ट्र आणि देशातलं लसीकरण वाढवण्यासाठी न्यूज एटीन लोकमतनं लसवंत व्हा सुरक्षित रहा ही मोहीम हाती घेतली आहे. कोरोना काळात राज्यभरामध्ये चांगली कामगिरी करणारा जिल्हा म्हणून खरं तर धुळे जिल्ह्याची ओळख, पण कोरोना लसीकरणाची गती पाहता ही ओळख मागे पडण्याची आता भीती व्यक्त केली जाते. धुळे जिल्ह्यात पन्नास टक्केही लसीकरण अजून पूर्ण झालेलं नाही. धुळे जिल्ह्यात लसीकरणाचा वेग का मंदावला, लसीकरण कमी होण्यामागची नेमकी काय कारणं आहेत याचा आढावा घेऊया या स्पेशल रिपोर्टमधून.
धुळे जिल्ह्यात कोरोना महामारीचा कसा प्रकोप दिसला हे स्मशानभूमीतील धगधगणाऱ्या चितांनी सगळ्यांच्या लक्षात आणून दिलं.
पहिल्या आणि दुसऱ्या लाटेत धुळे शहरासह जिल्ह्यात कोरोनानं अक्षरशः मृत्यूचं तांडव घातलं. पण हे धुळेकर विसरले की काय असा प्रश्न उपस्थित होतोय. याचं कारण म्हणजे कोरोना लसीकरणाची ही आकडेवारी. कोरोना लसीकरणात धुळे जिल्हा छत्तीस जिल्ह्यांमध्ये थेट एकोणतीसाव्या क्रमांकावर घसरलाय. धुळे जिल्ह्यात एकूण सतरा लाख दहा हजार दोनशे इतक्या लसीकरणाचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं. त्यापैकी बारा लाख एकोणऐंशी हजार दोनशे नागरिकांनी लसीचा पहिला डोस घेतला, तर जवळपास सात लाख त्रेसष्ट हजार लोकांनीच लसीचे दोन्ही डोस घेतले. या आकड्यानुसार आतापर्यंत जिल्ह्यात केवळ चव्वेचाळीस टक्केच लसीकरण पूर्ण झालंय. लसीकरणाला सुरुवात झाल्यापासून धुळे जिल्हा प्रशासनानं वेळोवेळी आवाहन करत नागरिकांना लसीकरण करण्याचा प्रयत्न केला. मात्र असं असलं तरी नागरिकांच्या उदासीनतेमुळे लसीकरणात धुळे जिल्हा पिछाडीवर पडलाय.
गती होती ते थोडी कमी आहे आता, जे इतर जिल्ह्या जिल्ह्याची तुलना केली तर. तरी पण ह्याचे कारण आहे की जे धोका होता दुसरी वेवच्या नंतर जे गती पकडलेली होती तेव्हा खूप जे उत्सुक होते त्या लोकांनी लस घेतली. आता आम्हाला घरोघरी जाऊन लोकांना प्रवृत्त करून आणि लोकांना अपील करून त्यांची लसीकरण आमची चालू आहे.
धुळे शहरातील काही भाग वगळता जिल्ह्यातील इतर भाग, त्यातही प्रामुख्यानं ग्रामीण दुर्गम आदिवासी भागात लसीकरणाला अत्यल्प प्रतिसाद मिळतोय. शहरी भाग असो की ग्रामीण भाग, नागरिक लस घेण्यासाठी घराबाहेर पडायला तयार नाहीयेत. कोरोनाच्या पहिल्या आणि दुसऱ्या लाटेत मोठ्या प्रमाणावर फटका बसलेला असताना देखील नागरिकांनी लसीकरणाकडे अक्षरशः पाठ फिरवली आहे. लसीकरण कमी होण्यामागे अनेक कारणं सांगितली जात आहेत. लसीकरणाबाबत काही नागरिकांमध्ये अजूनही भीती आहे. लस घेतल्यामुळे शरीरात जनुकीय बदल होतात असे गैरसमज आहेत. लस घेतल्यानं कोरोना होतो अशी अफवा सुद्धा पसरली. रोजगारासाठी झालेल्या स्थलांतरामुळे सुद्धा लसीकरणात घट झाली.
लसीकरण माझं झालेलं नाही आहे, दोघी डोस माझे बाकीत अजून. मी काय जास्त बाहेर फिरत नाही, घरातच असते. पण आता म कोरोना थोडा कमी झाला आहे, तर मी कामाबद्दल पुढे मला काही जमलं नाही.
शक्ती कमी आहे आणि आणखी चक्कर येते मला आणि दमचा थोडा असर आहे.
म्हणून मी नाही घेतली. डॉक्टरला विचारून घेणार काय म्हणता म्हणून, त्यांनी सांगितलं तर घेऊन टाका.
खरं तर चुकांमधून माणसानं धडा घ्यायचा असतो, पण कोरोना लसीकरणाचे आकडे पाहता पहिल्या आणि दुसऱ्या लाटेत अनेक बळी गेल्यानंतर मोठं नुकसान झाल्यानंतर सुद्धा धुळेकरांनी धडा घेतलेला दिसत नाहीये. आता कोरोनाचा नवा व्हेरियंट ओमायक्रॉनचा वाढता धोका लक्षात घेता धुळेकरांनी लसीकरणाला प्रतिसाद देणं गरजेचं आहे, कारण कोरोनाला हरवायचं असेल तर लसीकरण हा एकमेव उपाय आहे. त्यामुळे धुळेकरांनो लसीकरणाकडे दुर्लक्ष करू नका. Deepak Borse, news eighteen Lokmat, Dhule.
यानंतरची बातमी अकोल्यातली आहे. अकोल्यातील कालीचरण महाराजांच्या वादग्रस्त विधानासंदर्भातली ही बातमी आहे. कालीचरण महाराजांनी छत्तीसगड राज्यातल्या रायपूरमध्ये महात्मा गांधींबाबत वादग्रस्त विधान केलंय. महात्मा गांधींनी अखंड भारताचे तुकडे पाडल्याचं हे वादग्रस्त विधान कालीचरण यांनी केलेलं आहे. भारत पाकिस्तानच्या विभाजनाला महात्मा गांधी जबाबदार असल्याचंही वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. इतकंच नाही तर महात्मा गांधींचा त्यांनी एकेरी उल्लेख केला आहे. एवढंच नाही तर त्यांनी नथुराम गोडसे यांना वंदन केलं. तक्रारीनंतर कालीचरण यांच्या विरोधात रायपूर पोलिसात गुन्हा दाखल झालेला आहे. रायपूरमधल्या धर्मसंसदेमध्ये त्यांनी ही वादग्रस्त विधानं केल्यानं काँग्रेस आता चांगलीच आक्रमक झाली आहे. कालीचरण यांच्या विरोधात आंदोलन सुद्धा करण्यात आलेलं आहे.
और महा मोहनदास करमचंद गांधी ने वो नाथुराम गोडसे जी को नमस्कार है, मार डाला वाली। देखो, ऑपरेशन करना बहुत जरूरी होता है ये फोड़े फुंसियों का, नहीं तो ये कैंसर बन जाते हैं। आपको मैं दंगे धोपे करने के लिए नहीं बोल रहा हूं, दंगे धोपे करने की जरूरत नहीं है और आपकी आपकी तैयारी भी नहीं है, आपकी तैयारी भी नहीं है, बिल तैयारी है, आपकी तैयारी नहीं है।
दरम्यान महाराष्ट्रात कालीचरण महाराजांविरोधात गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्याची मागणी राष्ट्रवादीचे नेते नवाब मलिक यांनी केलेली आहे. कालीचरण यांच्या विरोधात देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी सुद्धा त्यांनी केलेली आहे.
करोडो लोकांच्या भावना दुखवण्याचं काम करण्यात आलेलं आहे. यांच्या विरोधात देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून याला अटक केली पाहिजे. हे महाराज हे अकोल्यातले आहे अशी माहिती समोर येत आहे. निश्चित रूपाने गृहमंत्र्याकडे आम्ही मागणी करणार आहे की महाराष्ट्रामध्ये गुन्हा दाखल करून यांना अटक केली पाहिजे. गोडसेच्या महिमा मंडळच्या पुढे जाऊन आता महात्मा गांधींना शिवीगाळ करणे हे देश कधीही सहन करणार नाही.
आणि या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींसोबतच नमस्ते महाराष्ट्रमध्ये वेळ झाली इथंच थांबण्याची. जाता जाता महत्त्वाचं आवाहन ते म्हणजे कोरोना प्रतिबंधक नियमांचं पालन करा, घराबाहेर पडताना मास्क लावा, सॅनिटायझरनी हात वारंवार स्वच्छ करा, सोशल डिस्टन्सिंग पाळा आणि ज्यांनी अजूनही लस घेतली नसेल त्यांनी लस घ्या. बघत रहा news eighteen Lokmat.